नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि मी माझं यूट्यूब चॅनलचे जे एपिसोड्स <clears throat> load केले ते बघत होतो. त्याच्यामध्ये मी बघितलं की इन्फ्लेशन इंडेक्स म्हणजे काय, ह्या टायटलचा व्हिडिओ फार कमी लोकांनी बघितला आहे. तर हे फारच वाईट आहे. म्हणजे सगळ्या जीवनाचे तुमचा जो बेस आहे, जो तुमच्याकडे जे ॲस्पिरेशन्स असतात versus what is inflation index. Inflation index is a killing video for all your life. त्यामुळे इन्फ्लेशन इंडेक्स म्हणजे काय हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याच्यामुळे तुम्हाला प्रेरणा मिळेल की आपण कसे गरीब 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 होत जाणार आहे over the period of next 5 years, 10 years and 20 years. आणि त्याच्यामुळे तुम्हाला मार्केटबरोबर संसार करणं हे मस्ट आहे, राईट? तर आज मी तुम्हाला जे सांगतो आहे ते एक 5-6 पॅरामीटर्सवर मी बोलणार आहे फक्त. लाईक कोणी म्हणेल की बाबा मला काहीच करायचं नाही, मला फक्त कॅशमध्येच पैसे ठेवायचे आहेत, म्हणजे बँकेत ठेवायचे आहेत किंवा ज्याला स्टेट बँकेत 2.5, 2.75% interest आहे पर इयर, त्याच्यामुळे तुमची पर्चेसिंग पॉवर दिवसेंदिवस कमी होत जाईल, राईट? तर तुम्ही जर नुसते कॅशमध्ये पैसे ठेवले तर तुमची पर्चेसिंग पॉवर साधारण 10 वर्षामध्ये अर्धी होऊन जाईल. म्हणजे आज जर तुम्ही काही 100 रुपयात घेऊ शकत असलात तर त्यालाच तुम्हाला 200 रुपये लागतील आणि त्याच्यानंतर 400 रुपये लागतील अजून 10 वर्षांनी. म्हणजे टोटल 20 वर्षानंतर तुमची पर्चेसिंग पॉवर ऑलमोस्ट लाईक 50 100% घटून जाईल. 100% घटून जाईल म्हणजे काय, तुम्ही म्हणाल की अरे मी काहीच घेऊ शकत नाही, मी गरीबातला गरीब झालो आहे, right? That is what is purchasing power reducing the purchasing power over a period of time and long range. तुम्ही आत्ता जे यंग असाल तर 20 वर्षाचा तर पुढचा तो विचार नक्कीच केला पाहिजे आणि त्याच्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये यायला पाहिजे. आणि मार्केटमध्ये व्हेरियस प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्हाला बेसिकली ॲसेट ॲलोकेशनचा मी व्हिडिओ करणार आहे, तो नंतर तुम्ही बघालच. ॲसेट ॲलोकेशनमध्ये सगळ्यात पहिलं ॲसेट ॲलोकेशन तुम्हाला तुमचं PPFमध्ये करायला लागेल की ज्याच्यामध्ये सेफ्टी आहे आणि कंपाऊंडिंग रिटर्न पण आहे at the rate of 7.5, 7.75% per annum. त्याला म्हणतात पब्लिक प्रॉव्हिडंट फंड. मग तुम्ही स्टेट बँकेत उघडू शकता, कुठल्या पब्लिक सेक्टर बँकेत उघडू शकता आणि पैसे काढायचे नाहीत. हा एकच असा प्रोडक्ट आहे की जो एक्झम्प्ट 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 आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा गुंतवणूक करता त्याच्यावर तुम्हाला टॅक्स लागत नाही. जेव्हा तुम्ही इंटरेस्ट कमवता त्या इंटरेस्टवर तुम्हाला टॅक्स लागत नाही. आणि जेव्हा तुम्ही ते मॅच्युअर करता, म्हणजे 15 वर्षानंतर ते मॅच्युअर होतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे पैसे मिळतात त्याच्यावरही तुम्हाला टॅक्स लागत नाही. तर EEE हे आत्ता भारतामध्ये हे PPF instrument आहे, ते फंटॅस्टिक इन्स्ट्रुमेंट आहे आणि तुम्ही लगेच उघडायला पाहिजे. आणि दरवर्षी त्याच्यामध्ये 1.5 लाख का तुम्हाला जे शक्य असेल तेवढे मॅक्सिमम 1.5 लाख येतात पर इयर, तर ते टाकत राहा. म्हणजे ते आणि त्या पैशाला टच करता येत नाही. त्याच्यामुळे PPFची महती खूपच मोठी आहे, राईट? हा पहिला असेट अलोकेशनमध्ये झाला PPF. आता त्यानंतर इतर जे अलोकेशन तुम्ही कुठे कराल किंवा इन्फ्लेशन तुमचं जे वाढतं आहे 7%, 7.5% पर इयर, त्याच्यामुळे तुमची <clears throat> purchasing power obviously मी सांगितलं की तुम्हाला अर्धी होऊन जाते, right? Over a period of 10 years or over a period of 20 years, right? 7.5%प्रमाणे तुमची पर्चेसिंग पॉवर 20 वर्षामध्ये अर्धी होऊन जाते. ओके, तर 20 वर्षामध्ये तुम्ही आज जर समजा एक्स वस्तू घेत असाल किंवा आज जर तुम्ही रिक्षाने जात असाल की चलो रिक्षा, बाहेर पडलं की रिक्षा किंवा बाहेर पडलं की कार किंवा ओला, तर त्याची तुमची जी कॉस्ट होणार आहे 20 वर्षानंतर ती ऑलमोस्ट 4 टाइम्स होणार आहे, तर चौपट होणार आहे. आणि 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर ती दुप्पट होणार आहे. दुप्पट झाल्यानंतर तुम्हाला परवडणार आहे का? आज तुम्ही ओला कारने जाताय, 10 वर्षांनी जाऊ शकाल का? 20 वर्षांनी जाऊ शकाल का? तर तुम्ही जाऊ शकायला पाहिजे. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, त्याच्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. ओके, तर सेव्हिंग बँकमध्ये तुम्ही ठेवलात तर सांगितलं तुम्हाला 2.75 to 3%नी म्हणजे काहीच वाढणार नाही. ओके, पण सेफ्टी 100% राहील त्याच्यामध्ये. नंतर फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले 7% आत्ता पोस्ट टॅक्स रिटर्न आहे. ओके, त्याच्यामुळे तुमचे 10 वर्षामध्ये दुप्पट होतील. आणि हे इक्वेशन जीवनात लक्षात ठेवायचं, 15% 5 वर्षात दुप्पट आणि 10 वर्षामध्ये चौपट, असं ते त्या पटीने वाढत जातं. ह्याला म्हणतात कंपाऊंडिंग नो रिटर्न, की ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे काढायचे नाहीत, घातल्यानंतर ते तिथेच ठेवायचे. That is what is compounding. आणि 15% कंपाऊंडिंग होतं, 5 वर्षात दुप्पट, 10 वर्षात चौपट. आता मार्केटमध्ये असं होतं, पण मध्ये मध्ये त्याला फटके पण बसतात जोरात. म्हणजे मे बी 30% मार्केट पडू शकतं आणि तुमचा एखाद्या वर्षामध्ये 30% पोर्टफोलिओ डाऊन होऊ शकतो. पण त्याच्यानंतर over a period of 10 years बघितलं तर तो चौपट होऊ शकतो, 4 times, can you imagine? And that is what is the power of compounding, right? आणि पॉवर ऑफ कंपाऊंडिंगमध्ये खूप प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला सेफ आहे तो बॅलन्स म्युच्युअल फंड, त्यामध्ये 10 ते 11% रिटर्न तुम्हाला मिळतो ओव्हर अ पिरियड ऑफ 5 वर्ष तुम्हाला मिनिमम ठेवावं लागतं. ओके, तर तुम्ही हे जर 10 वर्ष ठेवलं तर तुमचा 100 रुपये गुंतवलेले 260 रुपये होतील आणि 20 वर्ष तुम्ही जर ठेवला तर ते 673 रुपये होतील. 673 रुपये 100चे, म्हणजे 6.7 times in 20 years, which is fairly good with safety. या. आणि दुसरा जो ऑप्शन आहे तो निफ्टी 50 ETF. म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये मी घुसतच नाही, मी फक्त त्याचे जे घटक आहेत, म्हणजे इक्विटीमध्ये निफ्टी 50 एक्सचेंज ट्रेडेड फंड आहे, ओके, किंवा म्युच्युअल फंडामध्ये equity mutual fund large cap आहे किंवा फ्लेक्सी कॅप आहे. तर या इन्स्ट्रुमेंटमध्ये गुंतवायची की ज्याच्यामध्ये सेफ्टी जवळजवळ 70% आहे 10 वर्षामध्ये किंवा 20 वर्षामध्ये तर 100% मी म्हणेन सेफ्टी आहे तुम्हाला. पण तुम्ही गुंतवले पाहिजे, ॲक्शन तुमची झाली पाहिजे किंवा ॲलोकेशन झालं पाहिजे आणि योग्य वेळेला योग्य महिन्यामध्ये जेव्हा मार्केट अजून पडतं आहे तेव्हा तुम्ही ते घेतले पाहिजेत किंवा अजून 2 महिन्यांनी घ्या बा, अजून पडतं आहे मार्केट, ठीक आहे. मार्केट काय 2-2 वर्ष कधीच पडलेलं राहिलेलं नाही, परत वरती येतच. अगदीच तुरळक म्हणजे 2011, 12, 13ला मार्केटने काहीच केलं नाही, म्हणजे मार्केट जैसे थे होतं किंवा 95, 96, 97 त्या काळामध्ये. पण टिपिकली आजकालच्या व्हायब्रंट युगामध्ये मार्केट सारखं हलत असतं. तर सगळ्यात पहिलं सांगितलं तुम्हाला बॅलन्स म्युच्युअल फंड, की याचा तुम्हाला रिटर्न येतं 10 ते 11% पर इयर आणि कंपाऊंडेड. ते टाकायचं तुम्हाला एक वर्षामध्ये 11% मिळतील असं नाही, 3 वर्षामध्ये मिळतील, पण 5 वर्षामध्ये नक्कीच मिळतील. आणि 10 ते 20 वर्षामध्ये तुम्हाला 99% तेवढं रिटर्न मिळेल. 10% पर इयर कंपाऊंडेड. कंपाऊंडेड म्हणजे काय, तर त्याचं जे ही कर्व असते ती एक्सपोनेन्शियल कर्व असते, म्हणजे जी अशी निघते हळूहळू हळू वाढते, नंतर 10व्या किंवा 20व्या वर्षी एकदम धारकन वरती जाते, अशी व्हर्टिकली वरती जाते, टेक ऑफ. तर त्या टेक ऑफचा तुम्ही लाभ घेतलाच पाहिजे. आणि सिम्पल मॅथमॅटिक्स आहे की कंपाऊंडिंग रिटर्न तुमचं शेवटच्या 5 वर्षामध्ये प्रचंड वाढलेलं असतं. म्हणजे 20 वर्षाचं तुम्ही ठेवलं, आता तुम्ही 35 वर्षाचे असाल तर 55पर्यंत ठेवलं तर 50 ते 55मध्ये तुमचं उत्पन्न इतकं वाढलेलं असेल, जर काढलं नाही तर, आणि काढायचे नाही आहे ते पैसे, ते पैसे तुम्हाला पेन्शनसाठी वापरायचे आहेत, राईट. त्याच्यानंतर तुमची सॅलरी बंद होणार आहे, प्रायव्हेट सेक्टरमध्ये असल्यामुळे तुम्हाला पेन्शन नसणार आहे आणि मग जगणार कसं? तर या इन्स्ट्रुमेंटमधून तुम्हाला दर महिन्याला तुम्ही पैसे पेन्शन काढू शकता. म्हणजे after you come out of the market, put it in the fix deposit or some safe product, अर्धे पैसे, आणि अर्धे पैसे मार्केटमध्ये ग्रो होत राहतील. असं तऱ्हेचं तुम्ही नियोजन केलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याच्यानंतर निफ्टी 50 मी म्हणत होतो की निफ्टी 50 ETF जर घेतले तर 12% पर इयर रिटर्न आहे आणि याचं कंपाऊंडिंग केलं तर तुम्हाला 10 वर्षामध्ये तिप्पट पैसे मिळतील, 3.11 टाइम्स, ओके. आणि 20 वर्षानंतर 9.65 टाइम्स, म्हणजे 10 वर्षात तिप्पट आणि 20 वर्षात नऊपट, 9.65 टाइम्स. हे कंपाऊंडिंगचं गणित आहे की पुढच्या 10 वर्षामध्ये तुम्हाला बघा अजून ते 3 टाइम्स झालं, म्हणजे पहिल्या 10 वर्षात 3 टाइम्स अजून त्याच्या पुढच्या 10 वर्षामध्ये अजून 3 times, 3 times of 3 times म्हणजे 9 टाइम्स. आणि नेक्स्ट आयटम आहे ते equity mutual fund large cap, 15% per year compounding याच्यात एक्सपेक्टेड आहे. तर याच्यामध्ये जर तुम्ही 1 लाख रुपये टाकले तर त्याचे 3.4 लाख, 4 लाख होतील एक 10 वर्षामध्ये आणि त्याच्या पुढे 16 लाख होतील. ओके, मग तेच तुम्हाला सांगितलं मी 15% तुम्हाला सांगितलं काय लक्षात ठेवायचं, 5 वर्षात दुप्पट, 10 वर्षात चौपट, ओके, 15 वर्षामध्ये अजून दुप्पट म्हणजे 8 टाइम्स आणि 20व्या वर्षी 16 टाइम्स. 16 टाइम्स लक्षात येतं का तुमच्या किती होतात ते? म्हणजे तुम्ही जर 1 लाख घातले तर त्याचे 16 लाख होतील 20 वर्षानंतर आणि 1 कोटी घातले तर त्याचे 16 कोटी होतील. So it is that important. आणि समजा तुम्ही काय 2000 घातले समजा तरी सुद्धा त्याचे 16 पट होणार आहेत. हे लक्षात ठेवा, पट is always important, किती पटीने वाढतात ते. मग तुम्ही 1 रुपया टाका नाहीतर 1 कोटी रुपये टाका. ओके, नंतर सगळ्यात शेवटचं तर equity mutual fund flexi cap, ज्याच्यामध्ये स्मॉल कॅप मिड कॅप पण येतं, त्याच्यामध्ये 1-2% जास्त मिळतं कंपाऊंडेड. तर याच्यामध्ये 16% अश्युम केलं मी, 16% ना, इक्विटी लार्ज कॅपमध्ये 15 आणि फ्लेक्सी कॅपमध्ये 16%. तर 16%प्रमाणे तुम्हाला 10 वर्षामध्ये 4.4 टाइम्स पैसे होतील आणि त्याच्या पुढच्या 10 वर्षामध्ये तेच 4.4 टाइम्स झालेले 19.5 टाइम्स होतील.
तर हे फॅन्टास्टिक इक्वेशन आहे आणि त्यामुळे तुम्ही कंपाऊंडिंगचा फायदा नक्की घ्यायला पाहिजे. पहिल्यांदा कंपाऊंडिंग हे काय तुम्हाला मी आता समजावून सांगितलं की एक्सपोनेन्शियल वाढतं आणि चक्रवाढ व्याजामुळे त्याचे इतके तुम्हाला लाभ होतात over a period of 10 or 20 years. ते तुम्ही नक्कीच करायला पाहिजे. आणि मी म्हणतोय 10 वर्षात होणार नाही, ते 9 वर्षात होतील, 8व्या वर्षी पण होतील किंवा 11 वर्ष लागतील. हे मोटामोटी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की 10 वर्षामध्ये किंवा 20 वर्षामध्ये तुम्हाला मे बी 19व्या वर्षी मार्केट खाली असेल, पण 20व्या वर्षी मार्केट वरती जाईल किंवा 21व्या वर्षी तर 100% वरती जाईल, कारण कुठलंही बाहेर मार्केट 1 ते 1.5-2 वर्षापेक्षा जास्त चालत नाही. Investing at the right time is important, no doubt about it. आणि early age investment is phenomenally good for you people, young guys. आणि हे आपल्याला का वाढवायचं आहे? तर आता आपल्याला समजा होम हेल्प आपण ठेवली आहे, ओके, आपल्या घरी काम करणारा बुवा किंवा बाई, तर त्याचा पगार आता समजा 10,000 असेल, ओके, तर त्याचा पगार it is going to be 17,000 at the end of another 10 years. Okay, so will you be able to afford the same person? You will not if you don't invest properly. आणि अजून 20 वर्षानंतर त्याचा पगार होणार 51,000 रुपये. ओके, होम हेल्प, आपल्या घरी जे स्वयंपाक करणारे पर्सन असेल त्याचा, तर तुम्हाला 50,000 रुपये त्याची सॅलरी 20 वर्षानंतर परवडली पाहिजे. तर ती नक्कीच परवडेल तुम्हाला, provided you invest in a capital market in safe instruments like mutual funds is one of the safe instruments, किंवा एक्सचेंज ट्रेडेड फंड्स किंवा balance mutual fund. These are safe instruments and just don't touch this. This is important. तर आत्ता तुम्ही invest over a period of next 6 months केली तर तुम्हाला खूप चांगला रिटर्न मिळेल ना. You have to buy in fear, but don't put the money in one stroke. You have to wait every 8 days, every 15 days, okay, every one month असे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. अलोकेट करून ठेवा, मात्र पैसे खर्च करू नका. आता तुम्हाला एक्सपेन्सेस पोस्टपोन करायचे आणि हेच एक्सपेन्सेस तुम्ही 3 वर्षांनी, 5 वर्षांनी शेअर्सच्या प्रॉफिटमधून करू शकणार आहे. Okay, that is what श्रीमंत लोक कसे होतात, तसे श्रीमंत होतात की ज्यांना राईट टाईमला इन्व्हेस्ट करायची सवय आहे आणि ज्यांना प्रॉपर मेंटर मिळालेला आहे किंवा त्यांचं ते शिकलेले आहेत. तर पैशापासूनच पैसा तुम्हाला वाढवता येतो. म्हणून ज्यांच्याकडे कॅपिटल असतं, इनिशियल कॅपिटल, तर तुमच्याकडे समजा नाही आहे, पण तुमच्याकडे थोडं बहुत जे कॅपिटल आहे ना, तेच तुम्ही वाढवायला पाहिजे. थेंबे थेंबे तळे साचे आपण जे शाळेमध्ये शिकतो त्याचा प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स तुम्ही घेऊ शकता. आत्ता तुम्ही थेंब थेंब जे काय असेल ते 10,000, 5,000 टाका दर महिन्याला, ओके, किंवा अलोकेट करून ठेवा. कधी टाकायचे तुमचा मेंटर, ॲडवायझर तुम्हाला सांगेल. ओके, तर अशा रीतीने तुम्हाला तुमचे जे आत्ताचे खर्च आहेत की ज्याच्यामध्ये होम हेल्प आहे, ओके, नंतर ड्रायव्हर आहे किंवा तुमच्याकडे आता तुमचे आईवडील आहेत, त्याच्यासाठी तुम्ही मामा मावशी ठेवलेले आहेत 12 तासासाठी, त्याचा आत्ता पगार 20,000 आहे पर महिना. ओके, 10 वर्षानंतर त्याचा पगार होणार आहे किती? 40,000 रुपये पर 12 hour shift. Okay, आणि त्याच्यानंतर 1 लाख रुपये मागेल तर तुम्हाला 20 वर्षानंतर. तुम्ही जेव्हा 20 वर्षानंतर ओल्ड व्हाल तेव्हा तुम्हाला 1 लाख रुपये पर मंथ परवडणार आहे का? तर ते परवडेल जेव्हा तुम्ही कॅपिटल मार्केटमध्ये इन्व्हेस्ट कराल, राईट? सो हे मी तुम्हाला परत परत सांगतो, कॅपिटल मार्केटबरोबर संसार करणं किती महत्त्वाचं आहे ते. ओके, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा आणि फॉरवर्ड करा. Thank you so much.